नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to Reasoning by Ganesh Mali. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती 2023च्या ज्या परीक्षा काही बाकी होत्या, मग ज्याच्यामध्ये आपले हेल्थ वर्कर मेलचं पार्ट असू द्यात किंवा health worker male seasonal spraying, त्याचप्रमाणे ऑक्झिलरी Nurse मिडवाईफ आणि ग्रामसेवक ही जी पदे आहेत, या पदांच्या ज्या परीक्षेच्या तारखा आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो बघा, आरोग्य सेवक पुरुष यांची जी परीक्षा होणार आहे ती 10, 11, 12 जून 2024ला 9 शिफ्ट्समध्ये टोटल ही परीक्षा होईल. त्याच्यानंतर बघा, health worker male seasonal spraying त्यांच्या परीक्षा 13, 14, 15 जूनला टोटल 8 शिफ्ट्समध्ये या परीक्षा होतील. आणि ऑक्झिलरी Nurse मिडवाईफ जे सहाय्यक परिचारिका दाई यांच्या ज्या परीक्षा 16 जून 2024ला 2 शिफ्ट्समध्ये पार पडतील. आणि राहिलेले जे ग्रामसेवकची जी परीक्षा आहे तर ग्रामसेवकची परीक्षा 16 जून 18, 19, 20 आणि 21, बघा 16, 18, 19, 20 आणि 21 अशा 5 दिवसांमध्ये टोटल 12 शिफ्ट्समध्ये ही जी परीक्षा आहे ती पार पडली जाणार आहे. आणि एक गोष्ट लक्षात राहू द्यात विद्यार्थी मित्रांनो, ह्या ज्या परीक्षा आहेत त्या जिल्हा परिषद ज्या नॉन पेसा क्षेत्रातील येत आहेत त्या जिल्हा परिषदांच्या या परीक्षा होणार आहेत, पेसा क्षेत्राचं अपडेट नाही आहे. ओके, तर मग कुठल्या जिल्ह्यांच्या परीक्षा होणार आहेत बघा, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, औरंगाबाद, बीड, जालना, त्याचबरोबर उस्मानाबाद, लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांच्या या परीक्षा होणार आहेत. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो बघा, असेच अपडेट्स मिळवण्यासाठी रिझनिंग बाय गणेश माले या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि येस विद्यार्थी मित्रांनो बघा, आपलं जे अड्डा 24/7चं जे ॲप आहे ते अड्डा 24/7चं ॲप डाउनलोड करा, जेणेकरून प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत भेटत राहील. आणि अड्डा 24/7 मराठीवर माझं सेशन्स असतात ते देखील नक्की बघत राहा. ठीक आहे, चला तर जे नवीन विद्यार्थी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you all. Jai Hind, Jai Maharashtra.